अमेरिकेच्या क्रिकेट टीमनं आधी कॅनडाला हरवलं, मग पाकिस्तानला सुपर ओव्हरला जाऊन हरवलं, पण तरीही त्यांची मॅच भारतासोबत होती तेव्हा त्यांना कोणी फेवरेट्स म्हणत नव्हतं. ही मॅच जिंकून सुपर एटमध्ये जायचा चान्स दोन्ही टीम्सला होता, पण पुढे जाणारी टीम अमेरिकेची असेल असंही कोणी म्हणत नव्हतं. पण या मॅचच्या साडेतीन तासात अशा कित्येक मोमेंट्स आल्या जेव्हा वाटलं ग्रीन कार्डवाल्या टीमनं आधार कार्डवाल्या टीमला धक्का दिला. बॅटर्सचं थांबून खेळणं, कोहलीचं शून्यावर जाणं आणि अमेरिकेनं लढत राहणं या सगळ्यात भारताच्या हातून मॅच निसटण्याचा चान्स तयार झाला होता. पण अमेरिका हुकली ती पेनल्टीच्या पाच रन्समुळे. हे पाच रन्स का दिले गेले, याचा नेमका परिणाम काय झाला आणि अमेरिकेनं टीम इंडियाला दमवलं कसं, याचीच ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. या मॅचमध्ये भारताच्या बाजूनं पहिलाच निर्णय लागला होता तो टॉसचा. न्यूयॉर्कच्या ग्राउंडचं पिच हे सगळी टुर्नामेंट बॅटर लोकांची डोकेदुखी ठरले. I P एलमध्ये अडीचशेच्या पुढचा स्कोअर सहज चेस होईल असं वाटत असताना इकडं वर्ल्ड कपला जज्बात बदल दिए, हालात बदल दिए, कारण न्यूयॉर्कच्या पिचवरचा हायेस्ट स्कोअर एकशे सदतीस आहे. इतकं इथं बॅटिंग करणं अवघड झालं. त्यात अमेरिका विरुद्ध भारत मॅच वेळी या पिचला तडे गेले होते. सीम मुवमेंटला मिळणारी मदत बघता भारताची पहिली बॉलिंग म्हणल्यावर अमेरिका दहावर टिकली तरी लय झालं असं वाटून गेलेलं. जिथं पाकिस्तानला एकशे वीस चेस करता आला नव्हता तिथं अमेरिकेची टीम लय कोणी गिणतीत धरत नव्हतं. त्यात जेव्हा अर्शदीप सिंगनं पहिल्याच ओव्हरला दोन विकेट्स काढल्या तेव्हा तीन आकडी स्कोअरची शक्यता शून्यात वाटत होती. भारताच्या बॉलर्सनं पहिले तेवीस बॉल असे टाकले होते की अमेरिकेला एकही बाउंड्री मारता आली नाही. स्टीव्हन टेलर आणि ॲरन जेम्स हे दोघंही चाच पडत होते, पण जोन्सनं टॉप एजचा तर टॉप एजचा पण सिराजला सिक्स मारला. जेव्हा बुमरा बॉलिंगला आला तेव्हा न्यूयॉर्क स्टेडियममध्ये धुव्वा झाला. पण अमेरिकेनं भारताला दमवलं असं म्हणायचं कारण बुमराच्या बॉलिंगमध्येच होतं, कारण या मॅचमध्ये बुमराला एकही विकेट मिळाली नाही. या मॅच आधी जसप्रीत बुमराचे या वर्ल्ड कप मधले आकडे होते दोन मॅचेसमध्ये सात ओव्हर्स, एक मेडन, वीस रन्स आणि पाच विकेट्स. पण अमेरिकेविरुद्धच्या मॅचमध्ये बुमरानं पंचवीस रन्स दिले आणि त्याला विकेट मिळाल्या शून्य. अर्थात बुमरानं फेल बॉलिंग केली असं नाही, पण अमेरिकेच्या बॅटर्सनं त्याचा सामना डोकं लावून केला. बुमरा ऑफ स्टंपच्या बाहेर किंवा छातीच्या उंचीखाली बॉल देऊन गाजर दाखवायचा, पण बाबर आझम ज्यात फसला त्यात अमेरिकेचे बॅटर्स फसले नाहीत. या टुर्नामेंटमधला पहिला सिक्स बुमरानं या मॅचमध्ये खाल्ला. बुमरा विरुद्ध लढणं, टिकणं आणि रन्सही करणं ही अमेरिकन बॅटर्ससाठी प्रचंड मोठी गोष्ट आहे एवढं नक्की. अमेरिकेच्या बॅटर्सनं भारताला दमवायचा दुसरा मुद्दा म्हणजे त्यांचा ऑल आउटच झाला नाही. पहिल्या ओव्हरला त्यांच्या दोन विकेट गेल्या. पॉवर प्ले संपला तेव्हा अमेरिकेचा स्कोर दोन आउट अठरा रन्स होता. इथून शंभरचा आकडा लांब होता, इथून सेफ टोटल लांब होते.
चान्स होता तो फक्त त्यांचा ऑल आउट व्हायचा, पण अमेरिकन बॅटर्सनं तोच होऊ दिला नाही. भारताची बॉलिंग किती तगडी असली तरी ते चुका करणार आणि रन्स लीक होणार. गरजेचं आहे ते फक्त उभं राहणं. ही गोष्ट अमेरिकेच्या बॅटर्सनं परफेक्ट ओळखली, विशेषतः स्टीवन टेलरनं. त्याला भारताच्या बॉलर्सनं प्रॉपर जखडून ठेवलं होतं. त्याच्या बॉडी लँग्वेजमधून फ्रस्ट्रेशन दिसायला लागलं होतं. त्यानं आधी शिवम दुबेवर राग काढला, नंतर अक्षर पटेलला लांब सिक्स मारला. बॉल जरा कुठं त्याच्या पट्ट्यात यायला लागला होता आणि तेवढ्यात इनसाइड एजनं त्याचा गेम केला. भले लई रन्स केले नसतील तरी टेलर बाराव्या ओव्हरपर्यंत टिकून राहिला होता. त्यानं जे केलं ते अनुभवी कोरी अँडरसनला जमलं असतं तर अमेरिकेचा स्कोअर दहा वीस रन्सनं वाढला असता आणि कदाचित रिझल्टही बदलला असता. भारताला दमवणारा एक कार्यकर्ता होता नितीश कुमार. या गड्यानं मागच्या आठवड्यात पाकिस्तानच्या बत्त्या प्रॉपर डिम केल्या होत्या आणि आता भारताविरुद्धही चमकला. भारताचा प्लॅन सिंपल होता, दोन गुडलेंथ बॉल टाकायचे, मग अचानक पुढ्यात टाकायचा, मग परत शॉर्ट बॉल आणि मग यॉर्करचा धक्का. विशेषतः हार्दिक आणि अर्शदीपनं यॉर्कर बाउन्सर याच कॉम्बिनेशनवर जोर दिला आणि विकेट्सही काढल्या. पण नितीश कुमारनं या सगळ्यातूनही रन्स केले, तेही थोडे नाही तर सत्तावीस रन्स केले. त्यानं हार्दिकला प्रॉपर क्रिकेटिंग शॉट खेळून डोक्यावरून सिक्स मारला. ज्या बॉलला तो आउट झाला त्यावरही त्यानं अवघड पूल खेळला होता. सिराजनं तो कॅच काढला नसता तर तोही फिक्स सिक्स होता. डिफेन्स, अटॅक आणि डेअरिंगच्या जोरावर नितीश कुमारनं टिकून दाखवलं. हरमीत सिंग खांद्यावर बॉल खाऊनही उभा राहिला आणि या सगळ्याचं फळ म्हणजे अमेरिकेचा स्कोअर एकशे दहा रन्सवर पोचला. आकडा भले किरकोळ वाटत असेल पण या ग्राउंडवर सगळ्यात जास्त चेस झालेला स्कोअर एकशे सात होता. त्यामुळं क्रिकेट रसिक म्हणून अमेरिकेनं दमवल्याचा आनंद होता आणि खरं सांगायचं तर थोडी धाकधूक सुद्धा. ही धाकधूक आणि अमेरिकेनं दमवल्याच्या गोष्टीचा पुढचा पार्ट सुरू झाला भारताच्या इनिंगच्या दुसऱ्याच बॉलला. कारण पाकिस्तान विरुद्ध हिरो ठरलेल्या सौरभ नेत्रावळकरनं या दुसऱ्याच बॉलला कोहलीला आउट केलं, तेही ऑफ स्टंपच्या बाहेर पडलेला बॉल जो हलकासा बाहेर गेला. कोहली ड्राईव्ह खेळायला गेला आणि आउटसाइड एज लागून विकेट पडली. दोन वर्ष सतत बघितलेली गोष्ट नेत्रावळकरनं पुन्हा घडवून आणली. त्यानंतर त्यानं रोहित शर्मालाही चकवलं. भारताचे दोन बादशाह तीन ओव्हरच्या आत डगआउटमध्ये होते. आता पंत आणि सूर्या एकत्र म्हणजे नुसता रन्सचा पाऊस, पण तसले लाड अमेरिकन बॉलर्सनं होऊ दिले नाहीत. त्यांनी या दोघांना रोखून धरलं. पहिल्या पाच ओव्हर्स नंतर भारताचा स्कोअर फक्त पंचवीस रन्स होता. भारताला पन्नास रन्स पार करण्यासाठी अकराव्या ओव्हरपर्यंत वाट पाहावी लागली. त्यातही पंतची विकेट गेली होती. अर्थात अली खाननं टाकलेला तो बॉल प्रचंड खाली राहिला होता, पण शेवटी विकेट ही विकेट असते.
मग दुबे आणि सूर्या अशी जोडी जमली. सूर्याला फुलटॉस किंवा पायावर बॉल दिला तर तो टोलवतो हे डोक्यात ठेवून सूर्याला ऑफ स्टंपच्या बाहेर बॉल दिले आणि दुबेच्या पट्ट्यात एकही बॉल दिला नाही. अगदीच आकड्यांमध्ये सांगायचं तर तेराव्या ओव्हरपर्यंत अमेरिकेनं फक्त एक बाउन्सर टाकला होता, बाकी बऱ्यापैकी बॉल गुडलेंथवर होते. इतकी अचूकता त्यांच्या बॉलिंगमध्ये होती आणि या पिचवर टप्पा पकडणंच महत्वाचं होतं. अमेरिकेच्या या बॉलिंगनं भारतीय टीमला फक्त दमवलंच असं नाही, तर टेन्शनमध्ये टाकलं होतं. कारण बाराव्या ओव्हरला दोन रन, तेराव्या ओव्हरला पाच रन, यामुळं प्रेशर बिल्ड होत राहिलं. सूर्यकुमारचा कॅच नेत्रावळकरनं सोडला नसता तर हे प्रेशर आणखी वाढलं असतं. जेव्हा चौदावी ओव्हर संपली तेव्हा भारताला छत्तीस बॉलमध्ये चव्वेचाळीस रन्स करायचे होते. आकडा मोठा वाटत नसला तरी प्रेशर जास्त होतं, कारण ही जोडी फुटली असती तर येणाऱ्या बॅटरला या पिचवर सेटल व्हायला वेळ लागला असता. त्यामुळेच हे दोघं कमीत कमी रिस्क घेऊन खेळत होते, कारण अप्पर हँड अमेरिकेकडे होता. पण पुढच्या चौदाव्या ओव्हर नंतर सात बॉलमध्ये मॅच फिरली. त्याचं कारण होतं एक सिक्स आणि पेनल्टीचे पाच रन्स. झालं असं होतं की दुबेला मारायचा चान्सच मिळत नव्हता, तो पूर्णपणे ट्रॅपमध्ये अडकला होता. पण या पंधराव्या ओव्हरमधला दुसराच बॉल काहीसा मागं पडला आणि दुबेनं सिक्स बसवला. दुबेला गरजेचा असलेला कॉन्फिडन्स मिळाला. त्या ओव्हरला एकूण नऊ रन्स आले, पण टार्गेट तीस बॉल पस्तीस, म्हणजेच अजूनही टेन्शनचं होतं. पण पुढच्या ओव्हरचा पहिला बॉल पडायच्या आधी अंपायरनं पाच पेनल्टी रन्सचा फटका अमेरिकेला बसल्याचा इशारा दिला. आता याचं कारण काय होतं तर I C सीच्या नव्या नियमानुसार ओव्हर संपल्यावर पुढच्या ओव्हरचा पहिला बॉल टाकेपर्यंत फक्त साठ सेकंदचं अंतर असायला हवं. त्यापेक्षा जास्त वेळ लागला तर दोन दहा वॉर्निंग मिळते. त्यानंतर तिसऱ्या वेळेस ही चूक झाली तर पाच रन्सची पेनल्टी बसते. ही पेनल्टी अमेरिकेला बसली आणि बॉल टाकायच्या आधीच टीम इंडिया पुढचं टार्गेट तीस बॉल तीस रन्स असं झालं. आता ही गोष्ट अमेरिकेच्या पराभवाचं कारण का ठरली तर ओव्हरला एक सिक्स आणि फुकट आलेले पाच रन्स यामुळं दुबे आणि सूर्याचा कॉन्फिडन्स वाढला, टार्गेट टप्प्यात आलं. पण त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे अमेरिकेची लय बिघडली. त्यांचे bowlers cut to cut bowling करत होते, फारशा चुका होत नव्हत्या. पण या पेनल्टी रन्समुळे सगळी टीमच डिस्टर्ब झाली. फाईन लेगचा फिल्डर बॉल पडत असताना पुढे यायच्या ऐवजी मागं गेला. अंपायरनं डेड बॉलचा इशारा दिला. एरन जोन्स इतका हुकला की त्यानं फाईन लेगच्या फिल्डरला पुन्हा पळवून मिड ऑनला आणलं. याचा परिणाम बॉलर्सवर झाला. टप्पा मागं पुढं होऊ लागला, फिल्डरकडून चुका व्हायला लागल्या आणि भारताला अवघड वाटणारं टार्गेट सतराव्या ओव्हरला पंधरा रन्स मारून टप्प्यात आणता आलं. अमेरिकेच्या हातून भारतावर प्रेशर टाकायची संधी आणि जिंकायचा चान्स दोन्हीही मिस झालं. त्या पेनल्टीच्या पाच रन्सनं अमेरिकेवरचं प्रेशर वाढवलं. तोच मॅचचा टर्निंग पॉइंट ठरला.
कारण मॅच जशी शेवटाकडे गेली असती तशी भारताच्या विकेट जायची शक्यता जास्त होती. मग एकोणीसाव्या ओव्हरला सूर्याची फिफ्टी झाली, दुबेची पेशन्सवाली इनिंग फळाला आली आणि भारतानं सलग तिसरी मॅच जिंकून वर्ल्ड कपच्या सुपर एट मध्ये एंट्री मारली. अर्थात अमेरिकेचा चान्स अजूनही संपलेला नाही, पण ग्रीन कार्ड विरुद्ध आधार कार्ड या लढाईत आधार कार्डवाले चमकले, भले थोडंसं दमून का होईना. अर्थात कितीही म्हणलं तरी जितकं कौतुक दुबे आणि सूर्याचं वाटतंय त्यापेक्षा थोडं जास्त नऊ रन्स देऊन चार विकेट्स घेणाऱ्या अर्शदीपचं, आणि जितकं समाधान टीम इंडियाला जिंकताना पाहण्याचं वाटतंय त्यापेक्षा थोडं जास्त अमेरिकेच्या प्लेयर्सला शेवटपर्यंत लढताना बघायचं.